निलंगा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार यांनी गुरुला सोडलेलं नाही, त्या गुरुवरही खोटी तांदूळ चोरीची केस लादलेली आहे. त्याचबरोबर गावात बऱ्याचशा अशा घटना आहेत की केसची भीती घालून लोकांना आपल्या बाजूनं करून घेणे आणि आपली एक हत्ती सत्ता चालविणे, मोठी दहशत निर्माण गावात करणे हा त्यांचा एक कलमी कार्यक्रम राजकीय जीवनाचा आहे. माझ्या हाताखाली शिकलेल्या विद्यार्थ्यांना मला सोडलेलं नाही, म्हणजे त्याच्या गुरुला सोडलेलं नाही, तो जनतेबद्दल काय करणार? तो पोटतिडकीने सांगतो मी हे करतो ते करतो, पण ते काही करणार नाही. तिथं गुरुची ज्याला किंमत नाही तिथं जनतेची काय किंमत राहणार आहे? निलंगा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचा उमेदवार हा कृतज्ञ आहे. त्याचे शिकवणारे गुरुजी त्यांना त्यांना सोडले नाही, त्यांच्यावर तांदळाची खोटी केस केली. संभाजी भैया पाटील विद्यमान आमदार, त्यांनी दोन हजार बाराला जिल्हा परिषदला भाजपाचा उमेदवार न उभा करता त्यांना पाठिंबा दिला, त्यांच्या पाठीवर ते निवडून आले, लगेच पलटी खाल्ला, कृतज्ञ झाला. त्याच्यानंतर मनसेतून निवडून आला, मनसेला कृतज्ञ झाला, मनसेला सोडून दिलं, पुन्हा शिवसेनेत सामील झाले, पुन्हा शिवसेनेला सोडून आता काँग्रेसकडे आला. म्हणजे असा माणूस जो की जाईल तिथं कृतज्ञ होतो, याच्यासोबत कुणीही सहा महिन्यापेक्षा जास्त काळ कार्यकर्ता टिकत नाही. याच्यासोबत जे कार्यकर्ते मागायचे ते तर कुणी नाही, सगळे नवीन कार्यकर्ते सहा महिने राहतात, सहा महिने निघून जातात. असा प्रत्येकाला कृतज्ञ होणारा माणूस हा जनतेची पाळी आता राहिली आहे, जनतेसाठी काय करणार आहे?
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, महाभारतामध्ये तुम्हाला एक लढाई बघायला भेटली असेल, ज्या ठिकाणी गुरु आणि शिष्य अशी एक लढाई आपल्याला बघायला भेटली होती. अशीच एक लढाई तुम्हाला निलंगा मतदारसंघामध्ये गुरु आणि शिष्यामध्ये बघायला भेटणार आहे. एकीकडे काँग्रेसचे प्रणेते उमेदवार, अधिकृत उमेदवार अभयदादा साळुंके साहेब आहेत, ते शिष्याची भूमिका बजावत आहेत, तर त्यांचे गुरु श्रीमंत जाधव सर हे दुसरी भूमिका बजावत आहेत. या ज्या पद्धतीने आपल्याला महाभारतामध्ये एक लढाई बघ बघा भेटली होती, अशीच एक लढाई आपल्याला या मतदारसंघामध्ये बघा भेटते. सर, थोडक्यात आम्हाला तो प्रसंग सांगा, काय नेमकं कशामुळे तुमचं वितुष्ट वगैरे आहे या गोष्टीमध्ये, आज तुम्ही तुमच्या शिष्याच्या विरोधात आहात.
तुम्ही जी सुरुवात केलेली आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं की महाभारतातलं जे गुरु शिष्याचं युद्ध आहे ते धर्मयुद्ध होतं. हे आमचं काही धर्मयुद्ध नाही, माझ्यावर अधर्मानं केलेला अन्याय आहे आणि आमची माझ्यावर त्याने एक खोटी केस केली होती आणि त्या खोट्या केसच्या रूपानं माझ्यावर अन्याय त्यांनी केलेला आहे.
खोटी केस केली म्हणजे मग कोर्टात वगैरे प्रकरण गेलं असेल कदाचित.
हां, ती गे एफ आर I माझ्यावर दाखल केला होता.
हं.
मग केस लढली गेली. केस लढल्यानंतर आमची बाजू आम्ही मांडली.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये मी बाइज्जत बरं केलं कोर्टानं मला, नि निलंगा न्यायालयानं दोन जून दोन हजार अठराला.
हम्म. हम्म. हम्म.
तरी पण तोच विषय परत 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 घेऊन मला टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला जातोय, मला एक दोषी ठरवण्याचा प्रयत्न केला जातोय, पण मी निर्दोष निघालेला आहे.
हम्म. हम्म. म्हणजे कोर्टानं
कोर्टाने निर्दोष केला असतानाही हे कोर्टापेक्षा मोठे गेले का हे सगळे, तरी पण माझ्यावर ते आरोप केले जातात, तीच विषय चर्चेला जातो.
हम्म. हम्म, हम्म.
ही एक हिनकस भावना त्याच्यामध्ये जोपासली चालली आहे.
म्हणजे कोर्टानं तुम्हाला त्या घटनेमध्ये तुम्हाला एकदम निर्दोष साबित केलेलं आहे, बरोबर. थोडक्यात प्रेक्षकांना सांगू शकता का नेमकं कोणतं प्रकरण होतं ते थोडक्यात?
ते प्रकरण माझ्याशी काही संबंधित नव्हतं.
हम्म.
एकाच्या घरी गावात दोन चुंगडे तांदूळ भेटले.
हम्म.
मग ते तांदूळ नेमकेच आमच्या शाळेचे होते असे हे कसं ठरवलं गेलं?
हम्म. हम्म.
आणि ते रोष धारण करून पुन्हा मी सगळ्या खाते वाटप केलेलं होतं शाळेमध्ये, तांदळाच्या विभागाला माणूस नेमलेला होता, तरीही त्या ज्याच्या घरी तांदूळ सापडले त्याच्या घरी पंचनामा केला.
हम्म. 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 हम्म.
त्या पंचनाम्यामध्ये त्यांच्या भावानं पंचनामा लिहिला स्वतः हस्ताक्षरात, आणि तो पंचनामा करून मग मला पुन्हा फोन करून शाळेत आले, शाळेत चौकशी केली, तिथे एक पंचनामा लिहिला गेला, तोही पंचनामा खोटा होता.
हम्म. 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 हम्म.
प्रत्यक्षामध्ये शिल्लक तांदूळ होते, तरी पण त्याच्यात तूट दाखवण्यात आली.
हम्म. हम्म.
त्या संबंधित अधिकाऱ्यावर दबाव टाकून, यांच्या राजकीय प्रभावाचा प्रभाव टाकून त्या अधिकाऱ्याला हे प्रभाव टाकून त्याच्यावर त्याला पंचनामा लिहायला लागला.
हम्म. हम्म. ठीक आहे मित्रांनो, आपण एकदम विस्तृतरित्या जाणून घेणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे ही घटना दोन हजार अठरा साली, बरोबर ना सर? कधी घडलेली ही घटना?
दोन हजार तेराला.
दोन हजार तेराची ही घटना आहे. अं, त्यावेळेस तुम्ही शाळेमध्ये तुमचं काय म्हणजे पोझिशन काय होती?
मी मुख्याध्यापक होतो शाळेमध्ये.
शाळेचे मुख्याध्यापक असल्या कारणानं म्हणजे थोडक्यात तांदूळ चोरीच्या प्रकरणामध्ये तुम्हाला अडकवण्यात आलं होतं.
हा, अडकवण्यात आलं मला.
अं, आणि तुम्ही कसं म्हणायला लागला तांदूळ एखाद्या घरी सापडले होते. त्या घटनेच्या वेळेस म्हणजे तुमची तुम्ही होता कुठे?
मी लातूरमध्ये होतो.
हां.
मी आपली नियमित रेग्युलर शाळा केलो आणि मी लातूरहून अपडाऊन त्या काळामध्ये करत होतो.
हम्म. हम्म.
मी लातूरला आलो आणि पुन्हा सकाळी रेग्युलर, मला काहीच माहीत नाही, मी दररोजच्या सारखं शाळेत आलो.
हम्म.
मग पुन्हा मला काही लोकांनी सांगितले की अशाला असं घटना झाली.
हम्म.
मग मी म्हणालो बुवा आता आपलं तर काही नाही, आपण काही घाबरायचं नाही, ज्या आहे त्या प्रसंगाला आपण फेस करू, या भावनेतून मी होतो. तर ती सगळं अंधारात ठेवून सगळं पंचनाम्यात माझं नाव घालून, एका शिपायाचं नाव घालून, त्या संबंधित व्यक्तीचं नाव घालून मग ते स सतरा ऑगस्टला पंचनामा झाला.
हम्म.
सतरा ऑगस्टपासून दोन सप्टेंबरपर्यंत ते विषय तसाच चर्चेला गेला.
हम्म.
माझ्याकडे माणसं आले की तो तुम्ही माफी मागा, माफी मागितल्यानंतर प्रकरण मिटते.
हम्म.
मी म्हणलं माफी कशासाठी मागू मी?
हम्म. हम्म.
माझा काही त्या घटनेत संबंधच नाही, मी काही ती दिले नाही, चोरी केली नाही, काहीच केले नाही, माझा काही संबंधही नाही, संबंधित विभाग नेमून दिलेला आहे आणि त्यांचा काही संबंध नाही.
हम्म. चालतंय. अ, या घटनेनंतर तुम्ही आता काय म्हणणार? सध्या या निवडणुकीमध्ये तुम्ही कसं बघताय सध्या आता या निवडणुकीकडे? ह्या घटनेचा काही प्रभाव पडेल असं तुम्हाला वाटतंय का?
नाही नाही, घटनेचा आणि याचा प्रभाव नाही, पण मागं काही दिवसापूर्वी माझी एक बाईट झाली, त्या बाईटवरही तेच कॉमेंट की तांदूळ चोर, तांदूळ चोर हेडमास्तर, फलाना मे हे की फलाना ती ही ती, म्हणजे कोर्टानं मला न्यायालयानं निर्दोष काढलेला आहे, तरीही तेच तेच विषय चर्चेला आणून मला बदनाम करण्याचा, माझ्यावर ब्लेम करण्याचा परत परत प्रयत्न केला जातोय.
हम्म. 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 हम्म.
ह्या संदर्भात मला बोलायचं होतं.
सध्या कसं बघता ह्या निवडणुकीकडे तुम्ही? सध्या आपल्या ज्या मतदारसंघात जी निवडणूक व्हायला लागली, तुमचा शिष्य विद्यार्थी म्हणा एक आमदारकीची निवडणूक लढवायला लागलाय, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, माझ्या संदर्भात काय, निवडणूक ही होऊ घातलेली आहे, प्रचार चालू आहे.
हां. हम्म.
इकडं महायुतीचे उमेदवार संभाजीराव पाटील आहेत आणि महाविकास आघाडीचा उमेदवार आमच्या गावचा आहे.
हम्म. दोघांमध्ये कसं समजता फरक काय वाटतोय?
नाही, जमीन आसमानचा फरक आहे.
हम्म.
आमच्या गावचा उमेदवार आहे पण त्याची वृत्ती चांगली नाही, तो वाईट वृत्तीचा माणूस आहे, गुंडगिरी प्रवृत्तीची आहे, माणसाकडं बघण्याचा त्याचा दृष्टिकोन नाही, त्याला जे राहावं ते माझंच राहावं, माझंच वर्चस्व जिकडे तिकडे असलं पाहिजे, अशी त्याची एक वर्चस्वाची भावना त्याच्यामध्ये त्यानं दृढ केले, निवडणूक त्याच्या मनामध्ये आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि इकडं जे आहे ते एक सालस स्वभावाचे व्यक्तिमत्व, निर्व्यसनी, निगर्वी अशा प्रकारचे विद्यमान आमदार माननीय संभाजीराव भैया पाटील हे आहे.
काय वाटते मग, काय संदेश देणार तुम्ही या माध्यमातून, आपल्या ह्याच्या चॅनलच्या माध्यमातून जी काही सामान्य जनता वगैरे आहे यांना काय म्हणणार?
हा, असा एक मुद्दा चालू आहे सध्या की बाबा भावनिक साथ घालण्याचं माव्याचा उमेदवार करतोय, मी गरीब आहे, मी सामान्याचं लेकरू आहे, फला हे गोष्टी चालू आहेत. पण आमचं असं म्हणणं आहे की तुमच्याकडं प्रत्येकाकडं गाडी आहे, तुमची लेकरं कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकतात, मग गरीब माणसाच्या शक्य आहे काही? मग हे गरिबीचं सोंग घेऊन लोकांना भुलवण्याचा जो प्रकार चालू आहे त्याला जनता भीक घालणार नाही असं मला वाटतंय. जे आहे ते सरळ समोर या.
माझा असा मत नाही की गरिबाने निवडणूक लढवू नये. घटनेनं सगळ्याला अधिकार दिलाय, कुणालाही आपल्याला उभा राहता येतं. पण जे आहे ते सरळ सोट रूप घेऊन समोर या ना. मी गरीब आहे, मी सामान्य लेकरू आहे, मला संधी द्या, मला हे करा. पैलवान कुस्ती कुस्तीला पैलवान फडात आला, मग म्हणतोय का आम्ही गरीबाचा आहे, मला खुराक कमी मिळाला, फलाना झालं, बिस्ताना झाला, असं काही म्हणता येईल का? तिथं कुस्तीच खेळली पाहिजे, ते डावच खेळला पाहिजे. म्हणून लोकांच्या भावनेला हात घालून मत घ्यायचा किंवा मला मी गरीब आहे, मला खुराक मिळाली नाही म्हणून मला मी कुस्ती खेळ कुस्ती खेळू शकत नाही असं म्हणता येईल का? असं म्हणता येत नाही. म्हणून कुठल्याही भावनिक स्टंट न करता सरळ सरळ लोकांसमोर यायचं, मी असा आहे, मी खंडणीखोर आहे, मी कब्जे घ्यायला जातो, मी या गोष्टी करतो, पंधरा वर्ष झालं ग्रामपंचायत ताब्यात आहे, तिथला निधी येतोच, तुमच्या प्रत्येक भावाकडे एक गाडी आहे, ह्या गाड्या कुठून आल्या, ही माया कुठून आली, पेट्रोल पंप कुठून आला, लातूरला हॉटेल चालतंय ते कुठून आलं, मग गरिबाकडे एवढ्या संपत्ती राहू शकते का? मग असे लोक गरीब म्हणता येईल का? मग गरिबाची व्याख्या काय, सामान्याची व्याख्या काय?
तुम्ही म्हणायला लागला की अं, जे आता तुम्ही बोलायला लागला ह्याच्यावर जनता तर त्यांच्या पाठीमागे आहे. तुमचा ताता म्हणला की तीन टर्म सलग त्यांनी आमदार म्हणजे सॉरी सरपंच झालेले आहेत, चौथ्या वेळेस पण त्यांना जनतेने निवडून दिलेलं आहे. असं असताना सगळी जनता त्यांच्या पाठीशी आहे गावात तरी.
नाही असू शकते ना, काही जनतेने बिनविरोध काढलेला नाही, निवडणूक झाली, मग निवडणुकीमध्ये त्यांचं जर एवढं काम प्रभावी असेल, असं एवढं लो लोकांचे मनं जिंकणार असेल, तर समोरच्याचं डिपॉझिट जप्त व्हायला पाहिजे ना. थोड्या थोड्या बहुत मतानं आम्ही पडलेलो आहोत. ह्याचा अर्थ असा नाही की तुमचंच वर्चस्व आहे गावावर. आम्हालाही तीनशे चारशे म बाराशे तेराशे मतं पडलेत. दोन हजार सतराला मला बारा ते तेराशे मतं पडलेत, दोनशे अडीचशे मताने शीत गेले. दोन हजार बावीसला तसंच आहे, थोडक्या मतानं त्या बहुमतानं ते विजयी झाले. म्हणजे सगळं त्यांनाच मान्य आहे, तर आम्हाला काहीच नाही असं होऊ शकत नाही.
चालतंय, ठीक आहे मित्रांनो, तुम्ही आपण अ, सरांशी संवाद साधलेला आहे. अ, अभयदादा साळुंके साहेब यांचे अ, श- गुरु आहेत, मा माजी मुख्याध्यापक लोकमान्य विद्यालय इथे ते शिकवत होते, आता ते सेवानिवृत्त झालेले आहेत. आपण त्यांची चर्चा केलेली आहे. या चर्चेदरम्यान तुमच्या काही प्रतिक्रिया वगैरे असतील त्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. अ, जर काय प्रश्न विचारायचे वगैरे राहिलेले असतील तेही आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून आपल्याला उत्तर श- नंतर सरांकडून घेता येतील. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.